नमस्कार, मी नीलाताई गंगाधरराव भांगे आज भाजपकडून देगलूर नगर अध्यक्षपदाचे उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. देगलूर जनतेने निवडून द्यावे ही विनंती.
सर, आज पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण काय?
आज माझ्या पत्नीने भारतीय जनता पक्षाच्या वतीने देगलूर शहराच्या ओबीसी महिला नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरलेला आहे.
आणि सर, आता तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि कोणत्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढणार आहात?
देगलूर शहराच्या विकासासाठी हाच एकमेव मुद्दा आहे आणि देगलूरच्या जनतेच्या मनामध्ये असं होतं की बा काहीतरी एक नवीन परिवर्तन पाहिजे. या उद्देशासाठीच तर मला ते काही सुजाण नागरिक मला म्हणत होते की सर, तुम्ही या राजकारणामध्ये या आणि कुठल्या तरी चांगल्या पक्षातून तुम्ही उमेदवारी भरा. त्याच्यामुळे मला हा निर्णय घ्यावा लागला.
आपले अजित पवार साहेबांसोबत चांगले संबंध होते. आज आपण भाजपमध्ये आलात, त्याबद्दल आपल्याला नेमकं कसं वाटतं?
संबंध माझे सर्वच पक्षाच्या वरिष्ठ नेत्याशी चांगले संबंध आहेत की जेणेकरून बाबा उद्या भविष्यामध्ये मी जरी समजा भारतीय जनता पक्षाचा जरी आज मी उमेदवार म्हणून आज हे भरलेलं फॉर्म भरलेला आहे, तरी कुठल्याही पक्षाच्या वरिष्ठ नेत्याकडून आपल्या सहकार्याची भूमिका त्यांनी सांगितलेलं आहे. जेव्हा म्हणजे शहराच्या विकासासाठी तुम्ही कोणत्याही पक्षातून उमेदवारी मागा, घ्या, निवडून या, तर आमचं 100% सहकार्य लागेल. म्हणजे कसं आहे, काही काही वरिष्ठ नेते हे असं राजकीय म्हणजे खालच्या लेवलचं राजकारण करत नाहीत. त्यांना फक्त काहीतरी विकासात्मक धोरणं त्यांना आवडतात वरच्या लोकांना, पण आमचे लोक कुठेतरी कमी पडलेत. त्या उद्देशानंच मला किंवा आपणच काहीतरी करून दाखवावं म्हणून आमच्यासारख्या सिनियर लोकांना या राजकारणामध्ये या वयामध्ये यावं लागलं.
विजयाची निश्चिती आपल्याला वाटते का?
विजयाची निश्चिती म्हणल्यापेक्षा तुम्हाला जनता सांगेल की बा हा विजय आहे, कसा राहील, काय नाही ते नाही. आम्हाला तर असं वाटतं बा आमचा विजय नक्कीच आहे. प्रत्येकालाच वाटतं तेव्हा मी उभं राहिलो, माझा विजय म्हणजे नक्कीच आहे.
तर सगळ्यात शेवटी भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झाली होती, त्यामुळे नेमकं कारण काय होतं? एक अशी परिस्थिती काही दिवसापूर्वी की भारतीय जनता पार्टीला उमेदवारच मिळत नव्हता, तर उमेदवार तुम्हाला आयात करावा लागला अशी सध्या चर्चा आहे. याबद्दल काय सांगा?
भारतीय जनता पक्ष हा काय छोट्या गल्ली बोळातला पक्ष नाहीये, हा राष्ट्रीय पक्ष आहे. त्यांच्याकडे असे तुम्ही जेव्हा उमेदवारीचा जेव्हा लोक इच्छुक उमेदवारीसाठी अर्ज मागत होते तर मंगल कार्यालयासाठी सुद्धा जागा अपुरी पडत होती. त्याच्यामुळे आपण असं म्हणू शकत नाही तेव्हा एखादा उमेदवार मिळत नाही मोठ्या पक्षाला वगैरे. हे काही लोक गैरसमज पसरून टाकतात, असं आहे ते. पण मी ह्या पक्षात आल्यामुळं बऱ्याचशा लोकांना बळ मिळाले. त्या उद्देशाने ते लोक अगोदरपासूनच कामाला लागले. किंवा मी जेव्हा ह्या पक्षामध्ये, मोठ्या पक्षामध्ये प्रवेश केला, त्यावेळेपासून मिळालं की आम्हाला आता बळ मिळालेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा कधीच मागे वळून पाहणार नाही आणि या शहराचा नक्कीच.